हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा, आज आहे सोमवार. मी सोमवारचं सकाळी सकाळी म्हणजे मंदिरामध्ये आले महादेवाच्या. आणि हे जे मंदिर आहे ना ते खूप जुनं आहे, पण बांधकाम आता नवीन झालेलं आहे. आता म्हणतं बरेच दिवस झाले झाले, पण जास्त करून येत जात नाही आहे इकडं कोणी. दुसरे एक आमच्या गावात ईशेपाशी मंदिर आहे, पण त्याचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मी इकडे येते. सांगितले होते पाच सोमवारी मंदिरात जाण्यासाठी मला, त्यामुळे मी आज दुसरा सोमवार आहे माझा. म्हणलं चला सकाळी सकाळी तुम्हाला पण दर्शन घडवू. तर बघा, इथं माझी पूजा वगैरे पूर्ण झाली होती. पहिली गेल्या सोमवारी जेव्हा आले होते ना, तर तेव्हा गृहमामाने पूजा केली नव्हती, कारण त्यांचं दुखत होतं. त्यामुळे मीच पूर्ण देव म्हणजे जे हे देवाचं जे मंदिर आहे तर ते पूर्ण मंदिर झाडून वगैरे काढलं होतं, साफसफाई वगैरे केलं होतं आणि नंतर पूजा केली होती. पण आज त्यांनी पूजा केली होती, त्यामुळे त्यांची सगळी पूजा काढली आणि नंतर मग मी पाणी वगैरे टाकून नंतर डबल पूजा करून घेतले. तर ह्या मंदिरात आल्यावर ना एवढं प्रसन्न वाटतं ना, खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. मंदिरात एकदा बसलं ना तर बाहेर म्हणजे लवकर घरी जाऊ वाटत नाही, एवढंच शांत वातावरण वाटतं आणि एवढं छान वाटतं. कारण सध्या असल्या धावपळीच्या जगामध्ये ना शांत वातावरण आपल्याला असं कुठं भेटत नाही. जिथे जाईल तिथं माणसं, जिथं जाय जाईल तिथे कालवा बघायला भेटतो, ऐकायला पण भेटतो. शांत असं कुठं मनाला भेटत नाही, मंदिरातच फक्त शांत भेटतं. मंदिरात पण जास्त म्हणजे कोणी येत जात नसेल तर शांत वाटतं आपल्याला. तर तसं दर्शनाला कोणीच नव्हतं, कारण श्रावण महिन्यात तिथे गर्दी असते मंदिरामध्ये, असं इरे टाईमला नसतं जास्त करून. तर इथे बघा, फायनली माझी पूजा वगैरे झाली सगळी. आता मी घरी निघायला चालले, पण मंदिराचा पण उंबरठा वगैरे पुजायचा राहिला होता, म्हणजे पूजा करायची राहिली होती. तिथंच पाणी वगैरे टाकून घेतलं, नंदी नंदीची वगैरे बाहेर पूजा केली मी. आणि नंतर ना आमच्या घराच्या जवळ कुठं दुर्वा भेटत नाही, त्यामुळे म्हणलं की चला आज आले तर इथूनच दुर्वा घेऊन जाऊ. तर इथं खूप सारी हराळी होती, किती तोडावं आणि किती नाही असं मला वाटत होतं, कारण आमच्या इथं तर कुठं मला बघायलाच नाही भेटत आजूबाजूला. त्यामुळे मी तिथूनच खूप सारी हराळी घेऊन आले होते. म्हणजे तिथलीच घेतली, मंदिराच्या जवळच होती, गुरुमामाचं घर आहे, तर तिथं नळाचं नळ आहे त्यांचा, त्यामुळे तिथे जास्त करून हराळी आली होती आणि जागा पण स्वच्छ होती, त्यामुळे म्हणलं की चला तिथूनच घेऊन येऊ. तर फायनली आता घेतली मी सगळी, एवढी हराळी घेतली आता मी. तिकडं तर काय भेटत नाही, म्हटलं चला तिथूनच घेऊ आता. तर चला बघा आता घेतली एवढी हराळी.
चला आता निघू आता आपण. तर असं बाहेर आल्याच्या आल्याच्या नंतर वगैरे व्हिडिओ काय कधी मी करत नाही आणि असं बाहेर आल्याच्या नंतर कधी बोलत पण नाही. आज फर्स्ट टाईम बोलते, तिच्यामुळं तुम्हाला पण भारी वाटतं असेल बघायला आणि मला पण भारी वाटतं आहे, कारण मी बाहेर जास्त करून व्हिडिओ व्हिडिओ करत नाही. बाहेर जेवढे व्हिडिओ करेल ना तर तेवढे व्हिडिओ बघायला पण इंटरेस्ट येतो आणि छान वाटतं बाहेर व्हिडिओ केलेला, कारण बाहेर जेव्हा व्हिडिओ करतो ना तर तेवढी क्लॅरिटी पण छान येते आणि बाहेरचं वातावरण बघून माणसाचं जे मन आहे ना तर ते एकदम प्रसन्न होतं. रोज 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 घरात ते व्हिडिओ बघून पण माणसाला बोर होतं, बघणाऱ्याला पण बोर होतं आणि आपल्याला स्वतःला पण बोर होतं. वाटतं की आपण नवीन ठिकाणी कुठे जात नाही, येत नाही, व्हिडिओ नवीन टाकत नाही, रोज तेच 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 व्हिडिओ असं वाटतं. पण रोज तरी कुठे जाणार आहे, शेत वगैरे असतं तर कधीतरी फेरफटका वगैरे मारायला शेतात गेले असते, तुम्हाला व्हिडिओ शेतातले दाखवले असते. पण तसं काहीच नाही आहे त्यामुळे तर असो, चला आता.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या समो विलेज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव समो विलेज आहे. मी कधी चॅनलचं आजपर्यंत नाव घेतलं नाही. आज फर्स्ट टाईम चॅनलचं माझ्या नाव घे नाव घेते मी, कारण माझ्या चॅनलचं नाव घ्यायचंच माझ्याकडून विसरून जातं, मी लक्षातच राहत नाही माझ्या. तर आज आहे सोमवार, त्यामुळे मी आज पांढरी साडी घातली. काळे पट्टे आहेत, दुसरी एक पांढरी साडी आहे, पण ते सारखंच नको वाटते घालायची, कारण ती पूर्ण पांढरी त्यामुळे. तर असो, आज बाहेर येऊन बोलते मी, रोजच घरात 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 बोलणं होते माझं, त्यामुळे म्हणलं की चला आज थोडंसं बाहेरच येऊ बोलायला. तर बघा, पाला गळायला चालू आहे. त्या दिवशी मी म्हणले होते तुम्हाला की सीझन जसं आहे तसं गळायला होतं चालू आपले केस आणि झाडाचे पा पानं. तर आता सध्या ना चालू आहे, आता सध्या झाडाचे झा झाडाचे जे पहिलं पानं होतात तर ते सगळे गळून नवीन पानं येतात म्हणे झाडाला. तर तसंच आपल्या केसाचं पण असतं, हिवाळा चालू झाल्यानंतर आपले केस जास्त गळायला चालू होते आणि झाडाचं पण तसंच आहे. हिवाळा चालू झाला ना तर पूर्ण पानं खाली गळतात, अक्षरशः ना दोन दोन टोपले रोज पाला निघतो. तरी आता एकदम पाला कमी झाला आहे, तुम्ही बघितलं किती पाला कमी झाला आहे आमच्या झाडाचा. आणि कालच्या मेहंदीने माझे केस पण गळायचे कमी झाले, त्यामुळे माझा व्हिडिओ बघून ना आमच्या दोघी बहिणींनी ट्राय केली मेहंदी लावायला, छोट्या बहिणीनं पण आणि मोठ्या म्हणजे माझ्या पाठीवरची जी आहे तिनं पण मेहंदी लावली. तर आता काय माहिती ना, आजच मेहंदी लावली होती, तिला फरक म्हणजे काय जाणवला काय माहीत नाही, कारण तिला खूप गडबड झाली, तासभरसुद्धा तिने मेहंदी ठेवली नाही भिजवून आणि लावून पण तासभर पण ठेवली नाही, लगे लगे तिने धुवून टाकली. पण बघू आता काय फरक पडतंय आणि काय नाही, पण मला तर छान रिझल्ट आला होता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा मेहंदी मी जशी कालवली तशी. त्यात अजून तुम्हाला काय ॲड करायचं असलं तर तुम्ही करू शकता तुमच्या मनानं, पण मी जास्त काय टाकत नाही, कारण मी तेवढंच टाकते प्रत्येक वेळेसच. मेथ्या आणि ह्या लाल लाल फुल एक टाकते आणि चहापत्तीचं पाणी बास, दुसरं काही टाकत नाही. आणि खोबऱ्याचं तेल एक टाकू वाटलं तर मेहंदीच टाकायचं नाही तर नंतर डोक्याला लावलं तरी चालतं. तर असो, आता मी बाहेर आले म्हणून मला लिंबाच्या झाडावर लक्ष आलं केसाबद्दल बोलायचं, नाहीतर माझे काय एवढं डोक्यात नव्हतं.
लिंबाचा पाला आमचा पूर्ण पूर्ण गळाला आहे, आता काहीच राहिलं नाही या पाल्यामध्ये. तर काकू म्हणले की अजून एक महिनाभर पहिला पाला गळायला चालू होते आणि नंतर नवी पालवी फुटते, म्हणजेच नवे पाने यायला चालू होते. नंतर मग सहा महिने कसलाच पाला गळत नाही, नंतर पुढच्या वर्षी हिवाळ्यात अजून गळायला चालू होते. आम्हाला एवढी परेशानी होती ना रोज झाडायला. इथं नळाचा खड्डा आहे, त्या खड्ड्यात पण एवढे मोठे पाला पडतोय, पुन्हा बाहेर पण पाला जातोय, सिंटॅक्सच्या आजूबाजूला पाला पडतोय एवढा मोठा, झाडून काढायचा कंटाळा येतोय. पण असो आता झाडाशिवाय पण शोभा नाही, झाड असलं ना दारात चांगलं वाटतं. आम्ही झाड तोडायचं म्हणतोय तरी लोकं म्हणतात नका तोडू भा दा दारामध्ये तुमच्या झाड चांगलं वाटतंय म्हणून, त्यामुळे ठेवलंय झाड. पण असो आता जाऊ द्या, चांगलं वाटतं, झाडांना शोभा येते आपल्या दाराला. म्हणूनच त्या दिवशी त्या मॅडमचा बड्डे इथं केला होता. का तर जास्त काय कुंड्या नाही, थोड्याच कुंड्या आहेत, पण तेवढ्याच ते म्हणले तेवढ्याच फोटो वगैरे आपले छान निघतात. मैदान आहे इथं छान बाहेर, हां हवेशीर, त्यामुळे इथं त्या दिवशी बड्डे केला होता. तर असो, आज आहे सोमवार, आज म्हणून मी पांढरी साडी घातली होती, तुम्हाला मागाशीच बोलले. आज मंदिरात जाताना व्हिडिओ थोडासाच घेतला, पहिले गेल्या सोमवारी पण गेले होते, पण तेव्हा मी मोबाईल काय नेला नव्हता, असेच गेले होते बिना मोबाईलचं. तर म्हणलं चला आज थोडासा शेअर करू, मोबाईल धरायला पण कुणी नव्हतं आज, मी एकटीच होते, त्यामुळे थोडासाच घेतलं. पहिल्यांदा जेव्हा मंदिरात गेले होते ना, तर तेव्हा गुरुमामाने पूजा वगैरे काहीच केली नव्हती, कारण त्यांचं दुखत होतं. त्यावेळेस पूर्ण मंदिर झाडून काढलं, नंतर बाहेरचं झाडून काढलं आणि नंतर मग त्यांच्यातून एक हंडाभर पाणी आणलं आणि नंतर गेल्या वेळेसची पूजा केली होती मी. कारण गेल्या वेळेसची पूजा ना म्हणजे मला सेवा करायला भेटली होती मंदिरातली. ह्यावेळेस काही नाही, ह्यावेळेस मला जायलाच उशीर झाला होता, त्यामुळे ह्यावेळेस त्यांनी पूजा वगैरे सगळी केली होती. तर असं म्हणलं, तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू, कारण त्या मंदिरात कोणीच जास्त करून येत जात नाही. इथल्या मंदिरातलं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मी इथल्या मंदिरात गेले नाही, तिकडल्या मंदिरात गेले होते. ती मंदिर आता नवीन बांधले आणि छान पण वाटतं, त्यामुळे मी गेले होते. आणि तुम्ही म्हणत असाल की आता उपवास नाही, काय नाही, काय नाही, मंदिरात कसं काय चालले तुम्ही, तर त्या दिवशी आम्ही ना बामणाकडे गेलो होतो. तर त्या दिवशी बामणाने आम्हाला सांगितलं होतं की पाच सोमवार मंदिरात जायचं. तर त्या दिवशी आम्हाला बामणाने सांगितलं की मंदिरात अकरा लवंग घेऊन जायचं आणि आपली जी बी काही इच्छा आहे ते महादेवाला सांगायची. आपल्या हातावर अंग अकरा लवंग घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या नाही घ्यायच्या, म्हणजे चांगल्या अख्ख्या लवंगा घ्यायच्या अकरा आणि आपल्या हातावर घ्यायच्या. आणि मग महादेवाची पूजा वगैरे झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटला हातावर घ्यायचं आणि महादेवाला सांगायचं की माझी अशी अशी इच्छा आहे, पूर्ण होऊ द्या. आणि नंतर एक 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 करून एक चढवायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं, दुसरी चढवायची, एक ओम नमः शिवाय म्हणायचं आणि तसं म्हणून अकरा लवंगा महादेवाला चढवायचं आणि यायचं. असे पाच सोमवार करायला सांगितलेत. पण पण म्हणलं चला आपल्याला मंदिरात जायला कशाला, म्हणजे मोजून मापून सेवा कशाला करायची, म्हणजे जेवढे आपल्याला घडतील तर तेवढे सोमवार करायचे. त्यामुळे मी जाते सोमवारी. तर आता हे दुसरा सोमवार आहे. तशी पण माझी खूप दिवसापासून इच्छा होती, पण आमच्या गल्लीत एक एक काकू आहेत, तर त्यांना रोज मंदिरात जातात, रोज म्हणजे रोज मंदिरात जातात त्या, एक दिवस पण खाडा करत नाहीत, रोजच्या रोज सकाळी मंदिरात जातात. मग मला पण वाटायचं की आपण पण कमीत कमी सोमवारी तर मंदिरात जावं असं मला वाटायचं. पण मी सोमवारी म्हणजे जाणंच होत नव्हतं, असं आवर्जून घोकते पण नव्हतं जाणं होत. तर म्हणलं त्या दिवशी मग बामणाने सांगितलं, म्हटलं चला त्यानिमित्ताने तरी जाता येईल. त्यामुळे मग चालले आता मी मंदिरामध्ये रोज. तर मी आता मंदिरात जायल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ जर दाखवला ना तर माणसाला वाटतं की आता कसं काय वशीपती सोमवार चालू केलेत का सोळा सोमवार चालू केलेत का नेमकं काय केलं ह्यांनीच मंदिरात चाललेत रोज, असं कोडं पडतं. त्यामुळे मी सांगितलं, पण माझी जेव्हा इच्छा काही पूर्ण होईल ना तर तेव्हाच तुम्हाला सांगणार होते. पण म्हणलं त्यावेळेस कमीत कमी तुमच्या कानावर तरी घालावं की मी नेमकं मंदिरात कशाला जाते. तर हॅलो, मला काल एका ताईची कमेंट आली होती की ताई शोल्डरचं माप कसं घ्यायचं ब्लाऊजवरून पेपरवर टाकून दाखवा म्हणून. तर मी काल फक्त सोमवारचाच व्हिडिओ व्हिडिओ फक्त मी शो एकत्र करून ठेवला होता, पण त्या ताईची कमेंट आल्यामुळं त्यातच हा व्हिडिओ ॲड करते मी, शोल्डर कसं घ्यायचं. तर तर आपलं जे ब्लाऊज आहे ते जशाला तसं टाकायचं आणि जास्त ब्लाऊज फाकवायचं नाही, जसं आहे तसं ठेवायचं आणि नॉर्मली माप घ्यायचं. तसं तर मी ना ब्लाऊज माप कधीच घेत नाही, मी कधीच ब्लाऊज माप घेत नाही. फक्त चाळीसच्या आतले जेवढे पण ब्लाऊज असतील ना, उंची किती असू द्या, ब्लाऊज चाळीसच्या आतले जेवढे पण काही ब्लाऊज आहेत तर त्याला फक्त सव्वा दोनचा गळा, शोल्डर तीन, मोंडा साडेपाच आणि गळा पाच असं फिक्स माप असतं माझं. एखाद्याचा गळा खूप मोठा असतो पुढचा जो आहे तो, तर त्यामुळे जास्तीत जास्त साडेपाच सहा, सहाच्या बाहेर म्हणजे गळा नाही जाऊ द्यायचा, फिक्स साडेपाचपर्यंतच गळा ठेवायचा, कारण शिवताना आपल्याला गळा वाढवण्यात येतो थोडा का होईना. त्यामुळे तर माझं तर फिक्स माप असतं, चाळीसच्या आतले जेवढे पण ब्लाऊज आहेत तर तेवढे सव्वा दोनचा गळा, तीन शोल्डर, गळा पाच किंवा साडेपाच सहाच्या आतना बाहेर, आणि आपला जो मोंडा आहे तो साडेपाच फिक्स चाळीसच्या आतले ब्लाऊज. आणि चाळीसच्या नंतर जे ब्लाऊज आहेत म्हणजे चाळीसच्या पुढचे पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीसपर्यंत जे ब्लाऊज आहेत तर त्या ब्लाऊजला ना सहा, हां मोंडा आहे तो सहा, गळा अडीच, गळा अडीचचा ठेवायचा, मोंडा तीनचाच ठेवायचा आणि आपलं जे शोल्डर आहे शोल्डर तीनचंच ठेवायचं आणि आपला जो मोंडा आहे तो सहा पावणे सहा, सहा पावणे सहाचा ठेवायचा. तर हे माझं फिक्स माप आहे. आज कमीत कमी वीस वर्ष झालं मी ब्लाऊज शिवते, तर हे फिक्सच माप ठेवते मी, आज कमी जास्त काहीच करत नाही. फक्त आपल्या बाह्याला वगैरे जर गुड्या गुड्या जर पडल्या तर त्याच्यात थोडे म्हणजे अजून थोडेफार काय बदल करावे लागतात, तर ते एकाच व्हिडिओमध्ये सांगणं शक्य होत नाही, कारण ब्लाऊजचं जे काम आहे ना ते एवढं बारकाईचं आणि एवढं किचकाट काम आहे ना, नवीनला तर लवकर समजतच नाही ब्लाऊजचं, एखाद्याला समजत समजतं लवकर, बाकीच्याला नाही समजत लगे लगे.
त्यामुळे तर असो आता तुमचा एक प्रॉब्लेम होता, फक्त शोल्डरचं माप कसं घ्यायचं ते तुम्हीच मला सांगा बोललो होतं, तर तेवढंच मी ह्या ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला बघा समजतं का नाहीतर मला नंतर एकदा म्हणजे कमेंट करा, मी नंतर अजून सांगेन तुम्हाला. तसं तर मी या ह्या म्हणजे जे माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्या चॅनलमध्ये ब्लाऊजचे व्हिडिओ टाकणार नव्हते, पण एक चुकून माझ्याकडून गेला होता व्हिडिओ, त्याच्यावरच मला दोन चार व्हिडिओ बनवावे लागले. आणि मग नंतर नंतर हे व्हिडिओ आणि ते व्हिडिओ मिक्स होतात, जमत नाहीत, त्यामुळे मग मला दुसरं चॅनल खोलावं लागलं. दुसरं चॅनल खोलून ठेवलं मी ब्लाऊजचं, पण मला व्हिडिओ टाकणं होत नाही कारण माझ्याकडे स्टँड नाही आहे. पहिले दोन स्टँड घेऊन ठेवले होते पण ते स्टँड पण खराब झाले, मग मला व्हिडिओ टाकणं होत नाही, त्यामुळे मी टाकत नाही व्हिडिओ त्या त्याच्यावर. कधीतरी एखादा एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकायला चालू आहेत, मोठे व्हिडिओ काय मी अजून टाकले नाही. पण मला काल तुमची कमेंट हो होती, म्हणलं चला बरेच कमेंट यायला लागले आता, तर मोजक्या मोजक्या छोटे छोटे जे कमेंट आहेत तर त्याचे छोटे छोटे उत्तरं देऊ ह्या व्हिडिओ व्हिडिओच्यामधून, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे मी. तर नक्की बघा मी माप टाकलेलं. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू राहा, बघा माप कसं टाकले. तर
तर बघा कालचा सोमवारचा जो व्हिडिओ होता ना तो तो मी तिथेच स्टॉप केला होता, पण नंतर त्याची कमेंट बघून त्यातच हा व्हिडिओ मी ॲड केला आहे आज. तर इथे बघा त्यांची कमेंट होती की शोल्डरचं माप कसं घ्यायचं. तर इथे बघा मी आपलं जे ब्लाऊज आहे कस्टमरचंच ब्लाऊज आहे हा, तर एक व्यवस्थित हुकं वगैरे ब्लाऊजचे लावून मी व्यवस्थित ठेवले ब्लाऊज, कारण ते ब्लाऊज हलू द्यायचं नाही, जेवढं जास्त हलाल ना तर तेवढं माप आपलं कमी जास्त होतं. तर इथे मी माप घेतले बरोबर साडे दहा माप आले, म्हणजेच या ब्लाऊजचा पण गळा सव्वा दोनच घेतलेला आहे. अडीचचा जर गळा घेतला ना चाळीसच्या आतल्या ब्लाऊजला तर आपला गळा उतरायची शक्यता असते, त्यामुळे सव्वा दोन जर गळा घेतला ना तुम्ही तर आपलं जे ब्लाऊज आहे तर त्याचा गळा कच म्हणजे कसलाच उतरत नाही, कधीच उतरणार नाही. तुम्ही एकदा शिवून बघा सव्वा दोनच्या गळ्यावर. आणि जास्तीत जर छोटं ब्लाऊज असेल ना, समजा कंबर जर सव्वीस सत्तावीस असेल, समजा उंची बारा साडेबारा असेल, बत्तीसचा ब्लाऊज एकदम छोटा असतं ते, तर तशा ब्लाऊजला ना दोनचा गळा घेतला तरी पण त्या ब्लाऊजला चालतं, छोट्या ब्लाऊजला. पण चाळीसच्या आतले सहसा तर सव्वा दोनच गळा घ्यायचा. तर इथे बघा मी व्यवस्थित असा गळा मोजून घेतला आहे आणि साडे दहा जर आलं ना चौथ्या भागानं, तर साडे दहा जर आलं तर त्याचा म्हणजे निम्मा भाग होतो साडेपाच, साडेपाचच्या निम्मं तीन इंच जर तीन इंच जर आपला शोल्डर गेलं तर खाली फक्त सव्वा दोन राहतं, तर ते सव्वा दोन आपला गळा घेतलेला आहे. आणि आपला जो शोल्डर आहे तीन इंचाचे घेतले आणि मोंढा जो आहे तो पाच साडेपाच इंचाचा घेतलेला आहे. तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की चाळीसच्या आतले जेवढे पण ब्लाऊज आहेत तर तेवढ्याला पाच आणि साडेपाच फिक्स माप असतं माझं, त्यात चेंज असा काहीच करत नाही मी बदल. तर इथे बघा मी साडेपाच शोल्डर घेतलेला आहे आणि शोल्डरला ना दीड इंचानं मधल्या बाजूनं दीड इंचानं मार्क करून घ्यायचं. एक इंच जो आहे एक इंच जे आहे ते बॅक साईड आणि अर्धा इंच आहे तो फ्रंट बाजू आ आपली मोंड्याच्या साईडचं. आणि गळा ना ब्लाऊजचाच मोजून घेतला आहे मी, गळा पुढचा आला आहे सहा इंचाचा. तर इथं मी सहा इंचाचाच गळा घेतला आहे पुढचा, कारण सहसा तर पाचच इंचाचा गळा घेते मी, पण एखाद्या कस्टमरचा कसा होतो पुढचा गळा मोठा असल्यामुळे ना थोडा वाढीव घ्यावा लागतो. तर इथं म्हणजे ब्लाऊजची जी फिटिंग आहे ते साडेआठ आलेली आहे. तर मी साडेआठ रुंदी घेतली आणि नंतर मग तिथून आपलं मोंड्याचं जे बी काही माप आहे तर ते मी आखून घेतलं. मोबाईल थोडासा लांब ठेवला होता त्यामुळे व्यवस्थित दिसलं नाही, कारण मी पण आताच बघते, मला वाटलं की तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित, त्यामुळे मी जवळून काय एवढं लक्षच केलं नाही, मोबाईल थोडा वरी ठेवला होता मी. तर असो, तुम्हाला आजचं माप समजलं असेल की मी शोल्डरचं माप नेमकं कसं काढते ब्लाऊजवरून, तर तुम्हाला ब्लाऊजवरून पण दाखवले आणि पेपरवर माप काढून पण दाखवले. समजलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नाही समजलं तर ते पण सांगा, मी नंतर अजून एकदा तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन व्यवस्थित असं. तर चला आता इथं व्हिडिओचा एंड मी इथंच करते, कारण ना तुम्ही जेवढा प्रश्न विचारला होता तेवढाच मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. अजून जर जास्त मोठा व्हिडिओ करायचा म्हणला असता ना तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर दिले. तर बघा तुम्हाला आता समजलं असेल. तसं तर ब्लाऊजवर माप कधीच गळा सव्वा दोन आणि आपला शोल्डर तीन इंच घ्यायचा फिक्स. तर चला मग व्हिडिओचा एंड करते.